मी वाजिद बादशाबाई बागवान, कुर्डू हद्दीतील इथल्या प्लॉटचा शेतकरी. ही प्लॉट लावलेला उत्तम चांगला प्लॉट आहे. आत्ताच ह्याची साईज पाच किलो साडेपाच किलो झालेली आहे. अजून काय एक्कावन्न दिवस झाल्यात, अजून नऊ दिवसांनी अजून वाढल. हे जे कंपनीचं आहे का विजय ऑर्डर्स विजय, हे उत्तम चांगली आहे. अनेक भागातून इथं व्यापारी आलते बघायला. व्यापाऱ्यांना हे माल पसंत पडलेला आहे. आम्ही देखील आमचाही व्यापारच आहे, व्यापारी बी ह्या मालाला पसंत करतात. सिलेक्टेड हे आहे, एकदम सिलेक्ट झालेला आहे. ह्याच्यात व्हायरस वगैरे काय नाही. उत्तम चांगलं रोप आहे ह्याचं. कलर बी एकदम लाल चांगलं येतं आहे. खायला बी गडीला चांगली आहे. मार्केटला बी चांगलं चालण्यासारखं आहे. ग्राहकाची मोठी मागणी आहे. लांबच्या मार्केटला चांगल्या पद्धतीने माल जाईल, त्याच्यामुळे शेतकऱ्याला बी पुढं परवडतं आणि व्यापाऱ्याला बी परवडतं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला अपेक्षित लावायला काय अडचण नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी उपळा इथून आलो आहे. एक शेतकरी आहे, रहीम जहांगीर काजी, कोरडो इथे एक शेतकरी कलंगडे बघण्यासाठी आलोय. हे विजय टरबूज आहे, कलंगडे एक अ, अतिशय चांगला आहे आणि अतिशय प्लॉट सुंदर आहे आणि अ, ह्यांची म्हणजे ह्याचं मेहनत मशागत बी चांगली आहे आणि ह्यांची व्हरायटी बी चांगली आहे. अ, रोगबळी बी कमी पडतंय आणि एकदम सुंदर आहे. एकावन्न दिवस झाले तर तरी आता साडेचार ते पाच किलोच आहे, अजून अर्धा किलो किलो वाढेल. आम्ही बी ह्या शेतामध्ये पुढच्या वर्षी ही व्हरायटी लावू शकतो. इतर शेतकऱ्यांना लावायला पण चांगली आहे. मार्केटमध्ये बी चांगला दर मिळेल आणि चांगल्या पद्धतीनं विकू शकतो. आज या शेतामध्ये कार्यक्रम झाला आहे, अनेक शेतकरी आले होते. समजे शेतकरी म्हणले की व्हरायटी एक नंबर आहे, चांगली समजाने लावा, शेतकऱ्यांना लावली पाहिजे.